Hi, welcome back to our channel. Avni नाही आहे, अवनी गेली क्लासला. तुम्ही म्हणाल प्रत्येक व्हिडिओमध्ये ही हेच सांगते, पण काय करणार, अवनीचा क्लास असतो त्याच्यामुळे ती मोस्टली नसते व्हिडिओमध्ये. कुठल्या तरी बाहेर आम्ही कधी गेलो तरच असते, मी घरी एकटीच असते, त्याच्यामुळे तिचा क्लास खूप इम्पॉर्टंट आहे, डान्स क्लासला गेली आहे ती. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे, जसं तुम्हाला काल सांगितलं, कालची जर व्हिडिओ कोणी जर बघितली नसेल तर प्लीज नक्की बघा आणि व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण व्हिडिओ बघा. सोन्याचं कानातलं जे मी बोलली होती काल की ते हरवलेलं आहे, तर ते काय अजून भेटलं नाही आणि आम्ही नंतर घरी शोधलंच नाही, कारण पाच सहा दिवस तर कधी दिसलंच नाही घरामध्ये ते. सो असो, आता जी वस्तू गेले तिथे काय आपल्याला परत भेटणार नाही. पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमचं ज्वेलरी कलेक्शन, सोन्याची नाही, आर्टिफिशियल ज्वेलरी कलेक्शन आहे माझ्याकडे खूप सारं. सो ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आता मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले हे दाखवते तुम्हाला मी. माझ्याकडे स्टँड नाहीये, मी कसं तरी मोबाईल ठेवून हे करतेय. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय, हे इकडे असं सरस्वती आहे, देवीचा असं फोटो आहे इथे असं दोन्ही साईडला. हे बघा, हे हे फर्स्ट आहे. हे ना सलूनसाठी आम्ही घेतलं होतं, म्हणजे सलूनमध्ये पण कधी कधी येतं बा ब्रायडलचे, सो त्याच्यामुळे आम्ही घेऊन ठेवलं होतं. ह्याला बराच टाइम झाला, पण बघा त्याचं अजिबात कलर नाही गेला, काहीच जवळजवळ तीन वर्ष तरी झाले असतील कमीत कमी ह्याला. मे बी दोन हजार एकवीस च्या स्टार्टिंगलाच वाटतं काहीतरी घेतलं होतं. हे बघा, हे एक आहे. आणि ह्याच्यावरचे कानातले सुद्धा आहेत, पण ते आता काही माहिती आहेत की नाही, because सर्व इकडे तिकडेच हरवतं, ठेवायचं हे नाहीये घरामध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट दाखवते तुम्हाला, वरचंच आहे हे असं वालं. हे बघा, हे असं घालायचं आहे इथे. हा सेट आहे पूर्ण, हा गळ्याला असं लावायचा आहे आणि तो लॉंग मध्ये आहे. हे हे बघा, छान आहे ना. हा एक सेट आहे, याच्यावरचे कानातले होते. आणि हे बघा, हे ना त्याच्यावरचे कानातले सेम, जो इथे हे लक्ष्मी मातेचं आहे ना त्याचेच वरचे हे जे कानातले आहेत. आणि नेक्स्ट हा सेट आहे, हा बघा, हा पण आम्ही त्याच्यासाठीच ब्रायडलसाठीच घेतला होता. त्या आता जो दाखवला त्याच्यासोबतच हा घेतला होता. आणि ह्याचे कानातले हरवले, खूप टाइम झाला. आणि कसं जी ह्याला गेलो ना, म्हणजे ब्रायडलच्या मेकअपसाठी कधी, तर तिकडे मिसमॅच होऊन जातं, म्हणजे मिसमॅच म्हणजे मिस होऊन जातं, त्याच्यामुळे ते भेटल भेटलंच नाहीये. आणि हे आहे बघा, किती सुंदर आहे बघा हे सुद्धा, हे त्याच्यासोबतच घेतलं होतं. आणि हे आम्ही ना सी एस टी वरून घेतलं होतं, इकडे ठाण्यामधून नव्हतं घेतलेलं, सी एस टी वरून घेतलं होतं आम्ही हे. आणि नेक्स्ट हे बघा, हे हे आहे. आणि हे ना आम्ही अप्पूच्या लग्नाला घेतलं होतं, अप्पूसाठी, म्हणजे माझी मावशीची मुलगी आहे, तिचं लग्न झालं मे महिन्यात, तेव्हा आम्ही हे पण सी एस टी वरूनच घेतलं होतं. सी एस टीला जो होलसेल मार्केट आहे तिथूनच घेतलं होतं. हा पूर्ण ब्रायडलचा सेट होता. हे तिने तिच्या लग्नात सुद्धा घातलं होतं, म्हणजे तिच्यासाठीच घेतलं होतं. आणि हे भाविकाच्या लग्नात सुद्धा घातलं होतं, कारण फक्त एकाच नऊवारी साडीवरतीच फक्त घालायचं होतं, त्याच्यामुळे जास्त एवढं हेवी पण नव्हतं हवं, त्याच्यामुळे आम्ही हे घेतलं होतं. सुंदर आहे हे, आम्हाला खूप कमी रेटमध्ये सुद्धा पडलं होतं, कारण आम्ही सी एस टी वरून घेतलं होतं त्या कारणाने. बघा ना किती सुंदर आहे हे, हे बघा हे पूर्ण. आणि ह्याचा सेट आहे हा पूर्ण, हा लॉंग मध्ये आहे आणि हे शॉर्ट मध्ये आहे असं. आणि जर तुम्ही मी अप्पूच्या लग्नाची पण व्हिडिओ टाकली, भाविकाच्या लग्नाची पण व्हिडिओ टाकली, जर कोणी बघितली नसेल तर ती व्हिडिओ बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला दिसेल की हे घातल्यावर किती छान दिसतं, त्यांना खूप छान वाटत होतं. हे बघा, हे छोटं आहे आणि त्याचा तो दा आता जो दाखवला त्याचा तो मोठा सेट आहे. घातल्यावर ना खूप छान दिसतं, नऊवारी साडीवरती मोस्ट ऑफ खूप छान दिसतं हे. हे असं आहे. सो तर ते माझ्याकडेच आहे, कारण तिने माझ्याकडेच दिलं. तर मग ती बोलली की, आणि आम्हाला सलूनमध्ये पण कधी कधी समजा ऑर्डर असेल तर लागतं, त्याच्या त्याच्यामुळे मग तिला ती बोलली की तुझ्याकडेच ठेव करून, मग आता ते माझ्याकडेच मी ठेवून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा कंबरपट्टा आहे जो मी सी एस टी वरूनच घेतलेला आहे ऑलमोस्ट. म्हणजे हे मी माझी समू दिदी आहे, म्हणजे अवनीची समू आहे, तिच्या मम्मीला सांगितलं होतं आणायला जेव्हा त्या गेल्या होत्या तेव्हा. आणि घातल्यावरती खूप सुंदर वाटतो हा कंबरपट्टा आहे बघा, खूप छान आहे हा पण. आणि जो मी आता सेट दाखवला ना त्याच्यावरचे हे इयरिंग्स आहेत, हे बघा हे इयरिंग्स आहेत, किती छान वाटतात बघा हे इयरिंग्स. हे त्या सेट पूर्ण अख्खा सेटच आम्हाला म्हणजे मला वाटतं पंधराशे दोन हजाराच्या आसपास असेल तो. आता त्याची प्राइस मला एक्झॅक्टली आठवत नाहीये, बट तो त्या रेटमध्ये होता. आणि हे बघा हे त्याच्यावरचे कानातले. आणि नेक्स्ट आहे ना हे कानाचं आपण हे घालतो ना पट्ट्या, ते आहेत, त्या पण खूप सुंदर आहेत. आणि हे सगळं घातल्यावरती इतकं लुक भारी येतं ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही व्हिडिओ बघा त्यांचे, त्यांचे फोटोज व्हिडिओज मी टाकलेले आहेत. हे बघा हे असं वाला आहे कानात घातलं घातल्याच्या नंतर किती छान वाटतं, खूप सुंदर आहे. हे पण आम्ही तिथूनच घेतलं होतं सी एस टी वरून. ऑलमोस्ट ह्या सगळ्या ज्वेलरीज ना तुम्ही सी एस टी वरूनच घेतलात ना तर खूप बेटर पडतं, कारण स्वस्तामध्ये पण पडतं आणि रिझनेबल रेटमध्ये भेटतं. आणि जसं आपल्याला व्हरायटी ऑफ पाहिजे तसं भेटतं. असं नाही इकडे पण मिळतं ठाण्यामध्ये वगैरे पण, पण तिकडे तसं चांगलं भेटतं असं मला वाटतं, कारण का आम्ही दोघींच्या वेळेस पण गेलो होतो तिकडे, त्याच्यामुळे मला माहिती आहे. आणि ही त्याच्यावरची अशी बिंदी आहे. आता मी हे कपडे घातले तर तुम्हाला वेअर करून दाखवले असतं. ही अशी बिंदी त्याच्यावरचीच आहे, आणि त्याच्यानंतर हा कंबरपट्टा, हा आम्ही असा वेगळा घेतला होता, त्याच्यावरती नव्हता, हा सेपरेट घेतला होता, हा पण तिथूनच घेतला होता. ही सगळी शॉपिंग ना आम्ही अर्पिताचं लग्न होतं मे महिन्यामध्ये तेव्हा ही सगळी शॉपिंग केली होती, तिच्यासाठीची शॉपिंग आहे नवरीची. ती बोलली तुम्ही आता, मी तर काय आता परत घालेल नाही घालेल माहिती नाही, ती बोलली तुझ्याकडेच ठेव, म्हणून मग ते आता माझ्याकडेच आहे, जर कोणाला लागलं तर मग मी देते. हे बघा हा कंबरपट्टा किती छान आहे बघा, सुंदर आहे ना. मला घालायचंय आता, बघू कधी घालायला भेटेल तेव्हा घालेन. आणि हे आहे ना, हे वन नाही, हा वन ग्रॅम, वन ग्रॅम सोनं असतं ना, थोडंसं काळं पडलंय ते. जयश्री कलेक्शन आहे ठाण्याला, तुम्हाला जर ठाण्याचे असेल तर तुम्हाला माहिती असेल जयश्री कलेक्शन, तिथून मी हे घेतलं होतं, काहीतरी अडीच का तीन हजाराला घेतलेलं वन ग्रॅम. आता त्याला बराच दोन वर्ष झाली, दोन वर्षात मी एकदा का दोनदाच घातलं होतं ते फक्त. हे बघा, हे बघा, अडीच तीन हजाराच्याच आसपास होतं ते घेतलेलं वन ग्रॅम सोन्याचं. आणि गळ्यात घातलं ना तर असं वाटतं की सोन्याचंच आहे ते. आता थोडा कलर गेलाय, थोडा थोडा डल झालाय, नाही तर खूप छान होतं, खूप छान. त्याला आता करायचंय, ते बोलले होते की त्याच्यावरती आपण हे करून देतो पॉलिशिंग, म्हणजे सोन्याचं पाणी वाटतं टाकून देतात असं ते बोलत होते, पण मी काय परत गेलीच नाही, कारण मी घातलंच नाही जास्त ते, त्याच्यामुळे परत गेले. पण छान आहे, मला खूप घातल्यावर खूप छान दिसतं, माझा फोटो आहे याच्यावरती घातल्यावरती. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे तिथूनच मी जयश्री कलेक्शन मधूनच ठाण्यामधलं तिथून हे मंगळसूत्र घेतलं होतं. हे तुम्ही मी प्रत्येक ह्याच्यामध्ये घालते व्हिडिओजमध्ये वगैरे, कधी बाहेर साडी वगैरे घातली ना तर हे घालते. हे सिक्स हंड्रेड रुपीजचं घेतलेलं तेव्हा, हे सिक्स हंड्रेड रुपीजवालं आहे, हे बघा, तिथूनच घेतलं होतं. जयश्री कलेक्शन आहे ना, तिथूनच घेतलं होतं. तिकडे पण खूप छान छान कलेक्शन आहे, जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर तिकडनं तुम्ही घेऊ शकता. खूप छान छान कलेक्शन आहे जयश्री कलेक्शन, ठाण्यामध्येच आहे. आणि हे बघा, हे पण एक छोटंसं आहे जे आपण इथे असं घालतो, असं इथे हे, आणि त्याच्यासोबत हे मंगळसूत्र, हे असं जर कॉम्बिनेशननी घातलं ना, हे असं गळ्यात असं दाखवते तुम्हाला मी. आता ह्याच्यावरती ते कसं दिसेल माहिती नाही, बट तरीही दाखवते. हे असं आणि हे असं मंगळसूत्र घातलं ना त्याच्यावरती असं वालं, तर इतकं छान दिसतं, खूप छान दिसतं. तुम्ही कधीतरी वेअर करून बघा. आता प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. मी तरी असं वेअर केलेलं आहे साडीवरती, तर मला खूप छान दिसत होतं ते आणि मला स्वतःला आवडलं होतं. तर प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळे सांगू नाही शकत, बट एकदा ट्राय करा, नक्कीच ते छान छान दिसतं मे मेन म्हणजे. सो असं आहे माझं छोटंसं कलेक्शन जे तुमच्यापर्यंत मी शेअर केलं. आवडलं असेल तर नक्की सांगा मला.
आणि लवकरात लवकर आमचे वन थाउजंड सबस्क्रायबर पण कंप्लीट होतील, होप सो. आणि एवढंच आहे माझ्याकडे, कारण मी मोस्टली जास्त साडी नाही नेसत, म्हणजे ओकेशनली जसं कोण गणपती वगैरे जर काय सण वार असेल जो आपला मराठी माणसांचा, तेव्हा मी साडी नेसते. असं नाही की नाहीच नेसत, तेव्हा हे असं काही ना काहीतरी घालते, मला आवडतं, छान वाटतं. आणि माझ्याकडे जर कोणी मागितलं तर मग मी देते, कारण काय आहे ते शेवटी ठेवून काय करायचंय. आणि मेन म्हणजे माझ्या अवनीसाठी हे सगळं उपयोगाला येतं, कारण तिला मोस्टली मी आता शिवजयंतीचं तिचं फोटोशूट होणार आहे, मागच्या वर्षीचं पण फोटोशूट आहे. सर जर ती व्हिडिओ कोणी बघितली नसेल, जर नवीन सबस्क्रायबर कोणी असेल तर ती व्हिडिओसुद्धा बघा, ती पण खूप छान झालेलं फोटोशूट. आणि नंतर परत टू थाउजंड ट्वेंटी फोरची शिवजयंती येईल नाईन्टीन फेबला, सो तेव्हा पण त्याच्या आधी पण तिचं फोटोशूट करणार आहे. तेव्हा ह्याच्यामधलंच कोणता तरी मी मला असं वाटतं हा सेट आता घालावा तिला, कारण हा नवीनच आहे, हा क तिच्यावर म्हणजे तिच्यासाठी यूज नाही झालेला आहे. सो मी बहुतेक तरी हा सेटच घालेन तिला. बघू आता कसं काय ते, आता काही करायचं अजून ते थीम काय डिसाईड नाही केली आहे मी कुठे शूट करायचं. लास्ट इयरला उपवनला केलं, उपवनलाच हां उपवनलाच केलं होतं लास्ट इयरला, त्याच्या लास्ट इयरला पण उपवनलाच केलं होतं. या वर्षी जरा लोकेशन विचार करते चेंज करावंच करावं, बघू आता. आणि आमची इन्स्टावरती एक व्हिडिओ आहे जी तुम्हाला त्या दिवशी पण मी अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं की ती खूप व्हायरल झाली आहे. होप सो होप सो स्वामी कृपा, होप सो आमची यूट्यूबची पण कुठली तरी व्हिडिओ व्हायरल होऊ दे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि माझं यूट्यूबचं चॅनल पण अजून ग्रो करू होऊ देत असं मी स्वामींच्या प्रार्थना करते. आणि जर तुम्हाला पण यूट्यूब चॅनल जर ओपन करायचं असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता, कुठलाही रॉकेट सायन्स नाही आहे, काहीही अवघड नाही आहे, कोणीही सर्वसामान्य माणूस करू शकतो. फक्त थोडंसं एडिटिंग, थंबनेल हे बनवता आलं पाहिजे, त्याच्या सगळ्या व्हिडिओज असतातच ट्युटोरियल, ते बघून पण तुम्ही करू शकता. बाकी आणि ती व्हिडिओ आमची खूप व्हायरल झाली, त्याच्यामुळे फॉलोअर्स पण तिथे वाढतात. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल की इन्स्टावरती मी गेले दीड ते दोन वर्ष सतत व्हिडिओ टाकत होती, पण कधी माझा व्हिडिओ एखाद दुसरा व्हिडिओ व्हायरल गेला असेल, पण तो इतका पण नाही जो आत्ताचा व्हिडिओ व्हायरल गेलाय. अक्षरशः ते बघून खूप छान वाटतं, कंटिन्युअस कमेंट्स येत आहेत, कंटिन्युअस लाईक्स येत आहेत, असं खूप टाईम नंतर बघितलं इतकं भारी वाटतंय, काय सांगू तुम्हाला. आणि यूट्यूबच्या वेळेस पण असं जेव्हा यूट्यूबला पण माझं असं होईल ना तेव्हा खूप म्हणजे दीड दोन वर्ष अशीच मेहनत घेतली आहे इन्स्टावरती पण सतत रील्स, आत्ताच तिच्या रील्स काढायला भेटत नाही, कारण तिचं क्लास, डान्स क्लास आणि तिची शाळा ह्याच्यामुळे तिला जरासुद्धा टाईम नसतो आणि त्याच्यामुळे मग रील्स काढायला भेटत नाही. पण त्याला त्यात पण कधी कधी तिच्या डान्स क्लासमध्ये व्हिडिओज होतात, मग त्या मी कधी कधी त्या मला ते कोलॅब करतात, मग मी ते माझ्या ह्याला पोस्ट होतं. नाही तर पहिले आम्ही खूप व्हिडिओज बनवायचो, आता तिला टाईम नसतो त्याच्यामुळे रील्स, डान्सच्या रील्स बनवायला भेटत नाही. पण तरी पण माझ्या मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते. आणि ती व्हिडिओ व्हायरल झाली, खूप म्हणजे इतकं काय सांगू तुम्हाला, खूप आम्हाला आनंद झाला. होप सो यूट्यूबचं पण आमचं लवकरात लवकर अशी गुड न्यूज येईल.
बघू आता, हो होईल. आता त्याला जवळजवळ दीड दोन वर्ष यूट्यूबला तर माझं आता वर्षच होईल आणि खूप मेहनत करावी लागते. ते इतकं व्हिडिओ टाकली आणि व्हायरल झाली असं होत नाही. होतं काय काय जणांचं, ज्यांचं नशीब, ज्यांचं लक चांगलं असेल ना त्यांची होते, बट आमचं अजून तरी झाली नाही आहे. होप सो होईल, जशी इन्स्टाची आत्ता झाली आहे तशी यूट्यूबची पण होईल आणि मी तुम्हाला यूट्यूब जर्नी पण माझी एकदा नक्की शेअर करेन. पण आता हा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते, खूप मोठा व्हिडिओ होईल नाहीतर लोकांना बघायला पण कधी कधी कंटाळा येतो, माहिती नाही, सांगू नाही शकत. ज्याला आवडतो तो बघतो, ज्याला नाही आवडत तो नाही बघत. सो आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. माझं कलेक्शन कसं वाटलं ते पण तुम्ही मला नक्की सांगा. छोटंसंच आहे, जास्त मोठं नाही आहे, पण आहे ते तुमच्यापर्यंत शेअर केलं. अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी अजून काय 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 करण्याचा नक्की प्रयत्न करीन. आणि हा व्हिडिओ आता मी इथे स्टॉप करते. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye. Shri Swami Samarth. Bye bye.